पूर्णा तालुक्यातील पाच गावांमध्ये ढगफुटीमुळे शेती पिकाचे मोठे नुकसान. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केली शेताची पाहणी. आमदार गुट्टे यांनी सरसकट पंचनामे करण्याच्या संबंधित विभागाला दिल्या सूचना. पूर्णा तालुक्यातील लिमला मंडळातील बानेगाव, माहेर, फुलकळस, मुंबर, देऊळगाव आणि धानोरा काळे या गावांमध्ये झालेल्या ढगफुटीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाने आलेला घास हिरावून घेतला आहे. अचानक आलेल्या या आपत्तीमुळे शेतकरी अडचणीत सापडले आहेत. नुकसानीचे प्रमाण व परिस्थितीची माहिती घेण्यासाठी गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी प्रत्यक्ष दौरा करत पाहणी केली. त्यांच्यासोबत गंगाखेड उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, तहसीलदार एम एन बोतीकर, तालुका कृषी अधिकारी संतोष भालेराव, नायब तहसीलदार प्रशांत थारकर, मंडळ अधिकारी तलाठी तसेच संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या पाहणीदरम्यान शेतकऱ्यांशी संवाद साधत आमदार गुट्टे यांनी नुकसानीचे पंचनामे तात्काळ करून मदत मिळवून देण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. तसेच नैसर्गिक आपत्तीमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना धीर देत शासन त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहील असा विश्वासही त्यांनी दिला आहे. Nitin Bansode, Ekmat digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.